सांगलीत मुक्काम करून आष्टा नगर परिषद चालवता येत नाही, लाडकी बहीण योजनेला जयंत पाटील यांनी विरोध केला. सुनील तटकरे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये सहभागी झाला आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिलांसाठी लाडकी बहीण योजना मांडली. त्याला वैचारिक विरोध करण्याचे काम आमदार जयंत पाटील यांनी केल्याची टीका राष्ट्रवादी ajitpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केली. आष्टा तालुका वाळवा येथे रविवारी आयोजित सभेत सुनील तटकरे बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, रणधीर नाईक, प्रवीण माने, डॉक्टर सतीश बापट, निवास पाटील, संजय बेले, प्रवीण माने, अमोल पडळकर, भगवान ढोले, सयाजी मोरे, लता पडळकर, धैर्यशील मोरे, उदी उदय कुशिरे, पोपट शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. निशिकांत पाटील यांनी म्हटलंय की सांगलीत मुक्काम करून आष्टा नगर परिषद चालवता येत नाही. इथला नगराध्यक्ष आष्टात राहणारा हवा. रात्री बारा वाजता फोन केला तर तो दारात आला पाहिजे. चाळीस वर्ष सत्तेत असताना पेठ SANGLI रस्ता करता आला आणि अशी लोक येतील, विकास आम्ही करू असं सांगतील.
सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून लाडकी बहीण योजना आपले नेते अजितदादांच्या ज्यावेळेला सभागृहामध्ये घोषित केली तर अनेकांनी त्या योजनेवरती टीका त्या कालावधीमध्ये केली. कोणावर व्यक्तिगत टीका करण्यासाठी सुनील तटकरे या ठिकाणी आला नाही, पण वैचारिक टीका, वैचारिक आमची मांडणी करण्याचा अधिकार आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आहे. लाडकी बहीण योजना द्यायला महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी घोषित केली, त्याला अनेकांनी सांगितलं त्या योजनेच्यामुळे राज्य कर्जबाजारी होईल. ते राज्य कधी कर्जबाजारी झालं नाही. महाराष्ट्र कधी तुटीचं राज्य त्या ठिकाणी होऊ शकत नाही. महाराष्ट्र संपन्नतेच्या वाटेवरती जाणारा विचार करणारे एक राज्य त्या ठिकाणी आहेच, पण शिवशाहू फुले आंबेडकरांचा एक जाज्वल्य इतिहास मनामध्ये ठेवत मार्गक्रमण करणारं राज्य त्या ठिकाणी आहे. ज्याचा उल्लेख निशिकांत दादा तुम्ही या ठिकाणी केला की आष्टासारखं शहर उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये प्रगतीपथावरचं एक शहर त्या ठिकाणी बनलं. पेठ नाक्यापासून सांगलीपर्यंत जाणारा हा आता चौपदरी रस्ता या ठिकाणी झाला. कोल्हापूरच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती विमानतळ होत असताना नाईट लँडिंग त्या ठिकाणी आहे. सहकार्य आहे, नागरिकांना होणार आहे. वेगवेगळे उद्योग प्रदूषण मिळेल त्या सगळ्या परिसरामध्ये येतील. तर आष्टासारख्या नगरपालिकेमध्ये चोवीस तास लोकांची सेवा करणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक होऊ शकतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.